नारायणगडाव या म्हणून इतके मराठी आले, कोणालाच मोजता नाही आले. कारण त्यावेळेस सुद्धा मी फिरलो नाही, शरीर साथ देत नव्हतं. आता तीच परिस्थिती, लय फिरता येत नाहीये. तुमच्या खांद्यावर जबाबदारी आहे. मराठी महाराष्ट्रातले सगळे मुंबईला घ्यायची जबाबदारी तुमच्या खांद्यावर. रात्रंदिवस फिरा, तुमच्या गल्लीत फिरा, गावात फिरा, तुमच्या वार्डात फिरा, फोन करून सांगा, किती सोपं काम आहे. पण कोणी ढिल्लं पडू नका. असं वाटलं पाहिजे एकाएकी हे मराठे आग्या मोगलासारखे आले कुंकून, चारही बाजून मुंबईत घुसले. आणि दम्माने जाऊ, लय गर्दी असलं नका म्हणू बरं का, लय खोडीचे काही काही गर्दी आहे, जरा उद्या सकाळी जाऊ आपण. उद्या का आम्हाला झोपटल्यावर जातो का? सगळे संगत चला ना. नाही नाही, मग आपली गाडी लई चांगली आहे, ती खरकटलं तिला, घासलीस त्याला. आता इतक्या मोठ्या पोट्ट्या म्हणल्यावर घासाघुसी होणारच ना थोडी, त्याला तेवढं जमत नाही. तर काय काय एकमेकाला मदत करा. अडचण आली, पंक्चर निघा झालं, पंक्चर काढू लागा, दिलं नाही आपल्या जवळची भाकरी द्या. आसपासचे गावं सगळे ज्या रस्त्यावर आपण जाणार आहेत, पैठ आंतरवालीहून पैठण, शेवगाव, अहिल्यानगरहून शिवनेरी, आळा फाटा मार्गे कल्याण, मुंबईपर्यंत जिथं जिथं आपले लोक आहेत त्यांना रस्त्यावरती आणा म्हणा जेवण. तालुक्या तालुक्याच्या भाकरी गोळा करा, भाजी गोळा गोळा करा, रस्त्यानं ठेवा. तुम्हाला एक बिस्किटचा पुडा देता येतो तेवढा द्या. तुम्हाला जे एक पाण्याची बाटली देता येते तेवढीच द्या. तांब्याभर पाणी देता येते तर गोरगरिबाच्या पोराला तेवढं तांब्याभर पाणी द्या. हे लोकांना सांगा सगळी तयारी करायची. आणि मधले मार्ग काढू नका. काय काय आपले मधले मार्ग काढतो, इकडून जवळ आहे, लांब काय होतं तुला, काय रस्ता नाही का तिकडे? म्हणजे असं फाटे फोडू नका. आम्हाला इकडून जवळ आहे, आम्ही इकडून येतो, आणि आमचं संघ आल्यावर काय होतं तुला? आपण सगळी एकजूट ताकद दिसली पाहिजे. कारण तिकडचा विदर्भ, खानदेश आणि नाशिक जिल्हा सगळा शिवनेरीकडे येणार आहे. की पूर्ण पट्टा तिकडचा. आम्ही मराठवाडा, अर्धा पश्चिम महाराष्ट्र, आम्ही पण शिवनेरीला येतो, राहिला अर्धा पश्चिम महाराष्ट्र, त्यांनी पण इकडेच या शिवनेरीला. सरळ सरळ मुं- पुण्याहून मुंबईला जाण्यापेक्षा शिवनेरीवर जाऊन थोडं आपल्या राजाचं पवित्र रा- शिवनेरीगडाचं दर्शन घेऊन जाऊ, कपाळाला माती लावून पवित्र ती. आपण सगळेच इकडून जाऊ ना. सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे इथंच येणार आहे शिवनेरीवर. अर्धा सोलापूर इकडेच येईल, नाही अर्धा मला वाटतं अहिल्यानगरला येईल, आणि अर्धा त्यांना आमच्याकडे जवळ आहे तिकडून, त्यामुळे ते अंतरवालीतच येणार आहे. काही विदर्भ अर्धा पण इकडेच येणार आहे आमच्या अंतरवालीकडे. काही अर्धा खानदेश आणि खानदेश पूर्ण आणि विदर्भ अर्धा, हे सगळे इथं शिवनेरीले आहे. तर जरा सगळे संगत चला. मोटरसायकल आहेत ना, दम्माने आणा, गडबडी करू नका, धक्के लावू नका आपल्या आपल्या कोणाला. मोठ्याल्या गाड्यात एकामेकाला लागून देऊ नका. कारण यावेळेस लयच वातावरण ढवळून निघाले. इतके पोट्टे याच्या मागे तर म्हातारी माणसं सुद्धा म्हणजे भाऊ एवढी वार मला मुंबई बघायची. हो ना, आता लय अवघड खेळ झाला या बारी. आणि यावेळेस विजय घेऊन यायचा. आणि मी ज्या ज्यावेळेस बोलतो करतो का नाही, काय असतं, मला एवढा मोठा समाज चालवायचा.